नमस्कार मित्रो, मी दिलीप गवई, स्वागत आहे तुमचं माझा पूर्वजांचा खजिना या चॅनलवर. नेहमीप्रमाणे आज तुमच्यासाठी <clears throat> एक औषधी वनस्पती मी घेऊन आलो आहे. ही तुम्ही बघू शकता, हिला म्हणतात पानफुटी. बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल, ओळखत असतील हिला. तर हिला पानफुटी का म्हणतात की याच्या पानापासूनच रोपं तयार होतात. याच्या पानापासून रोपं तयार होतात. याला कुठं कुठं पर्णबीजही म्हटलं जातं. याचं पान जमिनीवर खाली पडतं आणि त्याच्यापासूनच रोपं तयार होतात, म्हणून याला पानफुटी म्हटलं म्हणलं जातं. तर याचे वनस्पती या वनस्पतीचे बरेच उपयोग आहेत मित्रो. आयुर्वेदातही या वनस्पतीला खूप महत्त्व आहे आणि सर्रास लोक याचा वापर करत आहेत. तसे मला याचे काही अनुभव आहेत, त्याच्यामुळे हे अनुभव मी तुमच्यासमोर शेअर करतो आहे. तर याचा पहिला उपयोग असा आहे मित्रो की ही शरीरातली जे घाण असते, पित्ताशयात किडनीत जी घाण साचलेली असते त्याला हे बाहेर काढतं. कालांतरानं काय होतं, आपल्या शरीरामध्ये पित्ताचे मुताचे खडे तयार होतात आणि त्याचा गाळ साचून साचून ते त्याचे खडे तयार होतात. तर त्या खड्यांना फोडून फोडायचं काम, वितळवायचं काम ही वनस्पती करते. तर याचा आपल्या शरीराला त्याच्यामुळं चांगला फायदा होतो. साधारणतः याचं तुम्ही हे असं एक मोठं जर पान असलं तर एक पानं जरी खाल्लं रोजचं तरी चालतं. याच्यासोबत दोन मिरे टाकायचे आणि आणि लहान पाने असतील तर दोन घ्यायचे. तर हा झाला पहिला उपयोग याचा मूतखड्यासाठी, पित्ताच्या याच्यासाठी, पित्ताशय आणि किडनी साफ करण्यासाठी. याचा दुसरा उपयोग असा आहे मित्रो की वनस्पती गुणानं थंडी आहे. म्हणजे काय होतं, आपलं जे आजकालचं खानपान जे आहे याच्यामध्ये मसाला आहे, मसाले हे ते जास्त अतिप्रमाणात वापरल्यामुळे काय ते शरीरात उष्णता निर्माण होते. त्याच्यामुळं काय होतं, अंगात आग होणं, पोटात आग होणं, हाताची आग होणं, तळपायाची आग होणं, लघवीत जळजळ होणं, असे जे उष्णतेचे तुमचे जे काही शरीरात जी वाढलेली उष्णता आहे ह्या वनस्पतीच्या सेवन केल्यामुळं संपूर्णपणे ती उष्णता काढून टाकण्याचं काम ही वनस्पती करते. तसाच याचा तिसरा फायदा असा आहे, याच्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी बॅक्टेरियल गुणधर्म आहेत.
तर याच्या हे पानं ज्याचं औषधी आहेत, या पानामुळं जखमसुद्धा लवकर भरून येतात. आणि विशेष म्हणजे या याची जी जखम आहे का नाही, यांना जर जखम भरून आली तर त्या जखमाचा वनसुद्धा राहत नाही मित्र. एवढी कारगर वनस्पती आहे. जखमेसाठी हिचा चांगला वापर होतो. जखम म्हणजे बाहेरची जखम नाही, तुमच्या आंतरिक जखमा असतील, जसे माउथ अल्सर, आतड्यामध्ये कुठे जखमा असतील अल्सरच्या याच्यात, तरी त्या जखमासुद्धा या वनस्पतीचं सेवन केल्यानं दुरुस्त होतात मित्र. तर याचा तिसरा उपयोग एक असा आहे की रक्तदाबावर पण चांगलं काम करतं. कारण कसं आहे की याचं सेवन केल्यानं रक्त पातळ होतं आणि रक्त पातळ झाल्यामुळं काय, ज्या रक्ताच्या नसा ज्या असतात आपल्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्याच्यावर दाब येत नाही. त्याच्यामुळं अशा याच्यामध्ये सुद्धा या वनस्पतीचा चांगला वापर होतो. तसंच ही रक्तस्राव थांबवणारी वनस्पती आहे. तुमच्या शरीरातून जो रक्तस्राव होतोय, जखम झाली आणि जखमातून रक्तस्राव होत असला तर लगेच हे पाला चोळून त्याचा रस जरी तुम्ही त्या जखमावर टाकला तरी रक्तस्राव बंद होते. परंतु याचे अजून आंतरिक रक्तस्राव जे आहेत, जसे स्त्रियांना मासिक पाळीमध्ये अंगावर जास्त जाणं, मूळव्याध जे मूळव्याध आहेत, कोणाला फिशर असतं, फिशरमध्ये ब्लडिंग होतं आणि काही कोमाच्या मूळव्याधमध्ये सुद्धा ब्लडिंग होतं, कोंब जाड झाल्याच्या नंतर त्याच्यातून सुद्धा ब्लडिंग होतं. अशा वेळेला सुद्धा वन या वनस्पतीचा वापर तुम्ही मित्र करू शकताय. तसंच हे सूज नाहीशी करण्यासाठी सुद्धा या वनस्पतीचा वापर होतो. आपल्या शरीरावर कुठं सूज आलेली आहे त्या सूज नाहीशी करण्यासाठी सुद्धा या वनस्पतीचा वापर कर करण्यात येतोय. अशी ही गुणकारी वनस्पती, याचे बरेच फायदे आहेत मित्र, पण मला जे काही माहीत होते मी आज तुमच्यासमोर ते शेअर केले, तर सर्वांनी नक्कीच याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. आणि जाणकाराच्या सल्ल्यानं अजून याचे काही बरेच फायदे येतात, तर तुम्ही जाणकाराच्या सल्ल्याने याचा काही वापर करता येतो आपल्याला. तर मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीच्या माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.